प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
पालखेड डावा कालवा वितरिकेतून सायगावसाठी झालेले सर्वेक्षण शासनाने रद्द करावे या मागणीसाठी तालुक्यातील खामगाव येथे पालखेड डावा कालवा 46 ते 52 लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांची बैठक घेण्यात आली. पालखेड डाव्या कालव्यातून धामणगाव आणि सायगाव परिसरातील वितरिका सर्वेक्षण झालेले आहे. त्या वितरिकेला वितरिका क्रमांक 46 ते 52 लाभ क्षेत्रातील लाभधारकांचा प्रखर विरोध आहे. शासनाने घेतलेला निर्णय रद्द न केल्यास प्रसंगी उग्र आंदोलन छेडण्याचा निर्णय यावेळी एकमताने घेण्यात आला. रात्रीच्या सुमारास घेण्यात आलेल्या बैठकीस जवळपास 200 ते 250 शेतकरी बांधव उपस्थित होते. न्यूज loktantra 18साठी अय्यूब शाह, येवला.
आज खामगाव येथे पालखेड डावा कालवा वितरिका क्रमांक 46 ते 52 वरील लाभधारक यासाठी जमा झाले की जो काही पालखेड डावा कालव्यावर अंदरसूल 45 पासून म्हणजे धामणगावपासून सायगावला जी चारी काढण्यात येणार आहे. आज रोजी आमची पूर्व भागाची 46 ते 52 वरील लाभधारकांची ही मागणी आहे की जोपर्यंत आम्ही दिलेले आत्तापर्यंत 2008-9 पासून 2011ला झालेले आंदोलन 300-350 लोक सेंट्रल जेलला 5 ते 6 दिवस ज्यासाठी थांबलेत की आज रोजी आमचा कॅनॉल 46 ते 52 हा 8 माई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या लाभ क्षेत्रावरील पालखेड डाव्याचं पाणी कुठल्याही वितरिकेने किंवा उजव्या बाजूने कुठली चारी, डाव्या बाजूने कुठलीही चारी करण्यात येऊ नये.
पालखेड डावा कालवा धामणगाव शिवारातून सायगावला शेतकऱ्यांना, सायगाव पांजरवाडी या शेतकऱ्याला सिंचनासाठी ज्या पाण्याचा आपण घाट घातला तो आम्ही या ठिकाणी 46 ते 52 या परिसरातील शेतकरी कधीही कधीही यशस्वी होऊन देणार नाही. परिणामी आम्हाला जर वाटलं हजारोंच्या संख्येने या ठिकाणी जेल भरो करू आणि अतिशय प्रचंड असं उग्र आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल. तरी माझी या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने शासनाला आणि या राज्यकर्त्यांना या ठिकाणी आव्हान आहे, आपण.